Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या 5 माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. पक्षप्रवेश झाल्यानंतरही पाचही नगरसेवकांनी पुण्यातील भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. या पहिल्याच पत्रकार परिषदेत खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच असल्याचं भाजपमध्ये प्रवेश केलेल्या नगरसेवकांनी ठासून सांगितलंय. त्यामुळे आता महायुतीच्या स्थानिक नेत्यांमध्येही वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. पुण्यातील 5 माजी नगरसेवकांनी ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. विशाल धनवडे, प्राची आव्हाट, बाळा ओसवाल, संगीता ठोसर आणि पल्लवी जावळे या पाचही माजी नगरसेवकांनी मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पुण्यात आज पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी खरी शिवसेना ही ठाकरेंचीच असल्याचं सांगितलंय. आता नव्याने भाजपात दाखल झालेल्या या नेत्यांच्या वक्तव्यामुळे पुण्यातील महायुतीत मिठाचा खडा पडलाय. खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, पण जे काही राजकारण सुरू आहे ते चालूच राहील असं वक्तव्य विशाल धनवडे यांनी केलंय. आमच्या पक्षप्रवेशाच्या पहिल्याच दिवशी आम्ही सांगितलेलं आहे की ज्या पक्षांमध्ये आम्ही 25 वर्ष होतो तो पक्ष वाढवण्यासाठी आम्ही जे प्रयत्न केलं ते अतिशय प्रामाणिक होते. त्यामुळे त्या पक्षाविषयी आमच्याकडून कोणताही चुकीचा शब्द जाणार नाही असे धनवडे म्हणाले. शिंदे यांनी शिवसेना चोरली हे आतापर्यंत तुम्ही बोलत होतात, त्यावर तुम्ही ठाम आहात का, असा प्रश्नही आता विशाल धनवडे यांना विचारण्यात आलाय. यावेळी धनवडे म्हणाले की 100% आम्ही आजही त्यावरच ठाम आहोत, मात्र न्यायालयात जो काही निकाल लागेल त्याला आम्ही सामोरं जाऊ असंही धनवडे म्हणाले. भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळा ओसवाल आणि पल्लवी जावळे यांनी मुंबईत देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर धनवडे आणि ओसवाल यांनी समाज माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करताना पक्षांतर करणार असल्याचंही सांगितलं होतं. त्यानंतर मुंबईत चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आज त्यांनी पुण्यात भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी खरी शिवसेना ही ठाकरेंचीच असं असल्याचंही सांगितलंय. त्यामुळे पुण्यात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक होण्याची शक्यता आहे. भाजपात प्रवेश केलेल्या नगरसेवकांच्या वक्तव्यावर शिंदे गटाचे कार्यकर्ते काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणावर पक्षांतर होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. पक्षाच्या अडचणीच्या काळात पक्षाला ब्लॅकमेल करणं योग्य नाही. ज्याला जायचंय त्यांनी जा, मी कोणालाही थांबवणार नाहीये. पक्षाचा शिवसैनिक लढणारा आणि जिंकणारही, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मातोश्रीवरील ठाकरे गटाचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. आपल्याला निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जात नाहीये अशी खंत अनेकांना बोलवून दाखवली होती. विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या प्रचंड यशानंतर ठाकरे गटाचे अनेक नगरसेवक पक्षांतर करण्याच्या विचारात असल्याचीही माहिती आहे. पक्षात नाराजीचा सूर आवळणाऱ्या माजी नगरसेवकांना आणि पदाधिकाऱ्यांसमोर उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर काही शिवसैनिक पदाधिकारी ठाकरेंचे शिवसेनेला सोडून गेले. त्यानंतर आता काहींनी नाराजीचा सूर आवळलाय. त्यावर उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.